करत होते त्या वक्ताला
हा.
एक दिवसात मंदिर झालेलं आहे. एका रात, एका रात.
एका रात्रीत
मग आता आपल्याला चार वाजता त्या पाच वाजता त्या त्या वक्ताला ते बांधकाम संपल्यानंतर तिथंही तुम्ही आता पाया पडलेला तिथं सीताजी न्हाणी काढलेली आहे.
हा, महादेवाचं मंदिर. सीताजी न्हाणी.
सीताजी न्हाणी तिला आंघोळ करण्याकरता पहिलं पूर्वीच.
हा. करणार.
पण त्याला तिथे एक चौकटी असा देऊळ आहे ह्या कट्या एवढा बाई इथे
आहे तिथं आहे पुढं.
त्या का तिथं आहे बा त्या ती आली बाई तिथे दगड आहे मोठा, पण इथं दगड आहे तसा.
हा. हा हा. हा हा.
ही ही न्हाणी यांची खाली आहे, खाली गुप गुप गुपित.
खाली होय? हा हा.
तुम्हाला आम्हाला काय माहीत सीताजी न्हाणी म्हणजे तिथं गुपित आहे.
हा, बरोबर आहे.
हे महादेवाचं मंदिर पुन्हा झालेलं आहे. ही चौकडा पहिलाच पूर्वीचा ह्याच्या बरोबरचा चौकडा आहे.
हा.
हा. आणि ज्या वक्ताला सूर्यनारायण उगवतो सहा वाजताना ते सूर्यनारायणाचे किरण नारायण देवा मुखावर पडतो
हम्म. बरोबर.
सकाळच्याला उगवल्यानंतर.
उगवल्या उगवल्या.
उगवल्या उगवल्या त्याच्यावर किरण पडतं, म्हणजे कवा बी पडत.
हा.
ज्या वक्ताला पोष महिना मराठी समजतं का?
हा, मार्ग पूस कापूस.
पोष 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 महिना एक महिनाभर यात्रा आहे.
इथे एक महिना यात्रा असते.
होय.